नमस्कार, हॅलो आणि welcome back. Traveller मुलगीच्या आजच्या व्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या मी आली आहे एका छान मस्त ठिकाणी. ते ठिकाण म्हणजे बिगबॉस मराठीचा सेट. येस, मी बिगबॉस मराठीच्या सेटच्या बाहेर आहे. हा सेट कुठे आहे, हा सेट कसा आहे, यंदाच्या मराठी सीझनचा सेट कसा असेल, हे सगळं तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणार आहे. सो चला व्लॉग स्टार्ट करूया. मी माझी मेकअप आर्टिस्ट दीपिका पप्पी रे. सॉरी,
जाऊ ना.
हिच्या मेकअपला हात नाही लावायचा. ही आमचा मेकअप करते, पण हिच्या मेकअपला हात नाही लावायचा. लक लक चंदेरी तेजाची.
ब्लश वगैरे काय करते ना तुला? मेन ब्लश आहे ना, जायचं आज मेकअप झाला तरी थोडंसं लावू काय ब्लश आणि हे पावडर लाईट आहे.
मला
काय फालतू
आपण कुठं आहे नीट बोलायचं.
नीट बोलायचं, माझ्याशी पण नीटच बोलायचं.
चांगली दिसते भावना तू आज.
Thank you.
आपण बिग बॉसच्या कुठे वरांड्यात आहोत.
इथे कर, इथे कर.
नमस्कार, तुम्हाला कसं वाटतं?
कंटेंट मिळाला आम्हाला बस.
आम्ही आता बिगबॉस मराठीच्या सेटच्या आत प्रवेश केलाय. इथे आमच्या बॅगा वगैरे सगळं सील केलं जातं, आमच्याकडनं सगळं घेतलं जातं. मी तुम्हाला दाखवते ती प्रोसेस कशी असते. आणि आमच्या काय मैत्रिणी दीपिका, हिने माझा मेकअप केलाय.
हॅलो.
Thank you. मी हात नाही लावणार तिच्या गालाला. हे गर्ल्स हाय करा. पूजा, मधुरा, माझा बॉयफ्रेंड इकडे, भावना,
माझा बॉयफ्रेंड इकडे ये.
हा माझा नवरा, ही माझी बायको.
छान दिसते.
भावना छान दिसते.
Thank you.
जा सगळ्यांना इंट्रोड्यूस करून दे. तुम्हाला मी माहोल दाखवते, माहोल काय म्हणतात कशाला. हा सगळा माहोल आहे. इथे आमच्या बॅगा सील केल्या जातात आहे, आमची नावं घेतली जातात आहे आणि सगळं केलं जातं. का कंटाळली सगळी?
कंटाळा अजिबात नाही. आम्ही आतापासूनच गॉसिप्स करतो. आतमध्ये जाऊन काय करायचं, म्हणजे कसं कोणाच्या कॅमेरामध्ये मध्येच घुसायचं, कसं आपलाच प्रमोशन जास्त करायचं चॅनलचं.
गॉसिप्स गॉसिप तेव्हा ते घुसतात आहे तुमच्या कॅमेऱ्यात तशा.
रोहन
सगळे बॉईज कंटाळले.
तिकडे शोधकाम चालू आहे, तिकडे शोधकाम चालू आहे. तिचं काहीतरी हरवलंय, विचार तिकडे.
क्रुएल विचार.
सो गाईज, आम्ही बिगबॉस मराठीच्या घरात जातोय. आमची पहिली जी बॅच होती रिपोर्टरची ती बाहेर आली आणि तेच माझा व्हिडिओ काढतात त्यांच्या फोनमधनं. आणि आमचे फोन घड्याळ बिड्याळ सगळं सबमिट केलंय आम्ही. सो आता बघूया, चला हे वातावरण बघा जरा. तिकडे सगळेजण फोन्स घेतात, ते आपल्या बॅगा जमा करतात, ते सगळं वातावरण सध्या सुरू आहे. आणि फायनली आणि फायनली मी एक्सायटेड, मी दुसऱ्यांदाच आली, तिसऱ्यांदाच आली बिग बॉसच्या घरात. सो चला.
मगाशी आम्ही बिग बॉस मराठीच्या घरात आलो आणि आम्हाला चार वाजता टाइम नाही आहे, चार वाजता आम्हाला नाश्ता दिला आहे. नाश्ता आहे समोसा, पोहे आणि सँडविच आहे. ठीक आहे, पण हा नाश्ता आहे. जेवणाच्या वेळेस आम्हाला नाश्ता दिलेला आहे. चला खाऊया.
चला खाऊया.
सगळे उपाशी तापाशी. गाईज, संध्याकाळचे चार वाजले आहेत, पोहे खाताय, कसं वाटतंय?
दुपारचे
संध्याकाळी चार नंतर संध्याकाळ सुरू होते.
चार नंतर होते, मला वाटलं सहा नंतर होते.
अरे कसं वाटतंय चार वाजता खाऊन? दीपिका, तुम्हाला कसं वाटतंय पोरांनो?
तो डिलीट कर, काय नाही झालं.
र- अं, शुभम, हा व्लॉग जाणार की नाही माहीत नाही, पण ठीक आहे. राके भाऊ, कसं वाटतंय?
पोहे आणि जलेबी जलेबी जबलपूरहून मागवली आहे, म्हणून वेळ झाला.
परंपरेप्रमाणे आम्ही परंपरा जपली आहे. इव्हेंटला पहिली येणारी व्यक्ती आमचा ग्रुप असतो आणि शेवटी निघणारी व्यक्ती पण आमचा ग्रुप असतो. रोहन, साडे अकरा ना?
येस.
किती वाजता आलास?
साडे अकरा, अकरा वीस ला.
अकरा वीसला हा सेटवर पोहोचलाय. कसं वाटतंय?
कसं वाटतं? मस्त वाटलं, मस्त वाटलं.
पाच वाजता निघून मस्त वाटलं.
पण आता काय, जाऊ दे, बोललो असतो, आपल्याला काम करायचंय.
जाऊ दे, काम करायचंय. जाऊ दे. बघा, पुण्याच्या पोरी आहे, पुण्यावर आल्या. हाय करा गर्ल्स.
पुण्याच्या.
हाय नाही आता, बाय. चला, आणि हा होता बिग बॉसचा सेट जिथे आम्ही अ, होतो. गोरेगावमध्येच आहे, फिल्म सिटीमध्येच आहे. सो चला जाऊया. मी सगळ्यांचं इंट्रोडक्शन तुम्हाला चालता चालता करून देते. चला.
चल, मलाच नाही मिळाला.
चस्काच्या रिपोर्टर दीपिका बावकर यांनी असं मला म्हटलं की आज माझं डोकं नाही चालत आहे, तर मी त्यांना म्हटलं म्हणजे रोज चालतं का?
हा जोक होता.
मला वाटलं ती बोलेल की डोक्यावरती, मला वाट मला वाटलं ती बोलेल की डोक्यावरती चाल.
काही उपयोग नाही तुझा कॅमेरा ऑन करून.
हेच ती वेळ, आज तर क्षण निघाला.
आता निघा. बरं, मी आता इथे शाउट आउट देते माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना. सगळ्यांनी आपापल्या चॅनलची नावं सांगायची. जर तुम्हाला वाटलं तर सांगा, नाही सांगितली तरी चालेल. सुरुवात माझ्या बॉयफ्रेंडपासून करूया. भावना शिंदे, तुमचं चॅनलचं नाव काय?
माझ्या चॅनलचं नाव आहे कलाकट्टा आणि कलाकट्टा प्राईम. पण तुम्हाला बिग बॉस हाऊस टूर बघायची असेल तर सगळ्यात आधी कलाकट्टा प्राईमवर बघा. नाही नाही, कलाकट्टावर बघा.
बरं,
एक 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 नाव डिसाईड करा.
एका वेळेला एकच, एका वेळेला एकच.
नंतर आहे Deepika. Deepika, channel name?
सगळ्यात एक्सक्लुझिव्ह तुम्हाला स्टार मीडिया मराठीवरती पाहायला मिळेल, तर लगेच बघा आणि एक दिवस आधी मीच टाकणार आहे.
Star media Marathi.
कुठला नाही असंच करून करून टाका.
बरं, रोहन?
मी काय बोलू, बिग बॉस सगळ्यांना माहिती आहे, मराठी वर्ल्डवर बघायला.
ओ, मराठी वर्ल्ड एंटरटेनमेंट. हा बघा, आपण मराठी वर्ल्ड एंटरटेनमेंटचाच आहे. दीपिका?
मराठी चस्का सगळ्या अपडेट्स कुठे मिळतात?
मराठी वर्ल्ड झालं की
सगळ्या अपडेट्स, लाईव्हचे सगळ्या अपडेट्स कुठे मिळतात?
मराठी चस्का.
मराठी चस्कावरती. ए छत्री उघड, पाऊस आला.
ए पाऊस आला गाईस, पाऊस आला.
पण अपडेट सोबत तुम्हाला एक क्यूट चेहरा बघायचा असेल तर Kalakatta prime.
Bye bye Pune girls, bye.
यार फोटो काढायचे. हो ना, पाऊस.
कोण काय?
दिलीप दिलीप बोलतो. केली दिली रिसायकल म्हणून परत गेली.
आयफोनचा एक सांग आणि सेकंड मोबाईल दाखवतो रे.
मी नाही काढू.
गाईज, कसं वाटतंय बस स्टॉपला बसचा वेट करताना?
का प्रीमियर ना?
काय सांगू, दोन समोसे खाल्ले, झोप आली आता.
डेव्हिंचीमध्ये इफेक्ट नाही तेवढा.
दोन समोसे, कसं वाटतंय?
मस्त मस्त वाटतंय.
प्रिन्सेस खूप भेटतो.
सेक्सी रस्ता आहे.
गाईज, बिग बॉसचा शूट झालेला आहे आणि आम्ही आता निघालोय, बसची वाट बघत होतो अर्धा तास. सो बस फायनली आलेली आहे. चला, हा व्लॉग इथेच संपतोय. Tata, bye bye.